त्र्याऐंशी वर्षांची वृद्धा पलंगावर झोपलेली आपल्या सत्याऐंशी वर्षांच्या पतीला म्हणाली, ऐकलंस का पाच कॅरेक्टर्स? मी खिडकीतून बाहेर पाहिलं आणि वाटलं की गॅरेजचं लाईट चालू आहे. गॅरेजचं लाईट बंद करशील का? वृद्ध गृहस्थ मोठ्या कष्टाने उठले, खिडकी उघडली आणि बघितलं की पाच सहा चोर गॅरेजचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होते. ते वृद्ध गृहस्थ जवळच्या पोलीस ठाण्यात फोन करून म्हणाले, बघा पाच कॅरेक्टर्स, माझा पत्ता लिहून घ्या. आम्ही दोघंच म्हातारे माणसं घरात आहोत. सध्या पाच सहा चोर आमच्या गॅरेजचा दरवाजा तोडत आहेत. लवकर एखादी पोलीस टीम पाठवा. त्यावर पोलीस ठाण्यातून उत्तर आलं, तुमचा पत्ता लिहून घेतला आहे. सध्या आमच्याकडे एकही मोकळी टीम नाही. जेव्हा एखादी टीम मोकळी होईल तेव्हा तिला पाठवतो. हे ऐकून वृद्ध दाम्पत्य निराश झाले, पण चोर मात्र गॅरेजचं कुलूप तोडण्यात मग्न होते. दोन मिनिटांनी त्या वृद्धाने पुन्हा पोलीस ठाण्यात फोन केला. ऐका पाच कॅरेक्टर्स, आता कोणालाही पाठवायची गरज नाही. मी त्या पाचही चोरांना गोळ्या घालून मारलं आहे. हे ऐकून पोलीस ठाण्यात खळबळ उडाली. पाच मिनिटात एक पोलीस टीम, एक हेलिकॉप्टर, एक पॅरामेडिक, तीन डॉक्टर आणि दोन अँब्युलन्स घेऊन वृद्धाच्या घरी पोहोचली. ते पाचही चोर लवकरच पकडले गेले. नंतर पोलीस अधिकारी त्या वृद्धाला म्हणाले, तुम्ही म्हणालात की तुम्ही त्या पाच चोरांना गोळ्या घातल्या, पण आम्ही त्यांना जिवंत पकडलं. त्यावर वृद्ध गृहस्थ म्हणाले, आणि तुम्हीही म्हणालात ना की तुमच्याकडे एकही मोकळी टीम नाही. ज्येष्ठ नागरिकांना कमी लेखू नका.